आज विविध विकास कामांच्या उद्घाटनाच्या या कार्यक्रमाच्या प्रसंगी उपस्थित असणारे सागरेश्वर सहकारी सूतगिरणीचे चेअरमन डॉक्टर पतंगराव कदम सोनीरा सहकारी साखर कारखान्याचे संचालक, kadegaon तालुक्याचे नेते सन्माननीय शांताराम बापू, या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असणारे सर्वच kadegaon तालुक्यातील विविध गावातील ज्येष्ठ नेतेगण, kadegaon शहराचे नेते आमचे मार्गदर्शक सुरेश निर्मळ चेअरमन, सोनीरा सहकारी साखर कारखान्याचे संचालक दीपकजी भोसले, सागरेश्वर सहकारी सूतगिरणीचे व्हाईस चेअरमन सन्माननीय रमेश काका, हमरापूरचे नेते सन्माननीय शरद मोरे, शाळगावचे आमचे ज्येष्ठ सहकारी नेते सन्माननीय संभाजीरावजी मुळी, इथे उपस्थित असणारे सर्वच या परिसरातील नेतेगण, गावच्या सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य, उपस्थित असणारे उपाळे मायणीचे सर्व नेतेगण, या गावातील आजी माजी सरपंच, सोसायटीचे चेअरमन, सोसायटीचे संचालक आणि खास करून सर्व आमचे मार्गदर्शक आदरणीय ईश्वर नाना आणि त्यांचे सर्व सहकारी, सर्व गावातील या ठिकाणी असणारे ज्येष्ठ वडीलधारी मंडळी, मोठ्या संख्येने उपस्थित असणाऱ्या आमच्या गावातील भगिनी, सर्व तरुण कार्यकर्ते आणि बंधू भगिनी, वेळ कमी आहे परंतु आज कितीही लोक कमी असतात तरी निमसोडमध्ये आल्यानंतर जो उत्साह तुम्हा सर्व कार्यकर्त्यांचा आणि लोकांचा पाहायला मिळतो, तो पुढचं गाव लांबलं तरी हरकत नाही, पण निमसोडमध्येच राहावं असं वाटतं. अशा प्रकारचं वातावरण या गावामध्ये गावातील लोकांकडून, कार्यकर्त्यांकडून तो उत्साह, तो जोश, ते प्रेम हे नेहमी जे कदम कुटुंबाला मिळालं, जे आदरणीय पतंगरावजी कदम साहेबांना गेले चाळीस वर्षाहून अधिक काळ तुम्ही दिलं, जे आदरणीय मोहनराव कदम दादांना आपण प्रेम दिलं, तेच प्रेम आणि त्या प्रेमाबरोबर मी तुमच्या सर्वांपेक्षा वयाने लहान असल्यामुळं जे आशीर्वाद सुद्धा तुमच्याकडून मला मिळतात, तीच खरं मला या ठिकाणी आपल्या सर्वांची सेवा करण्याकरता एक ऊर्जा मिळते. जवळजवळ पाऊण कोटीच्या विकास कामांचं उद्घाटन आपण तुमच्या सर्वांच्या साक्षीने आजच्या या दिवशी केलेलं आहे आणि पुढे सुद्धा जवळजवळ पंधरा वीस लाखाची विकास कामं ही प्रस्तावित आहेत, काही मंजूर सुद्धा कामं झालेली.
सोळाशे लोकसंख्येचं असणार हे गाव, आज या गावामध्ये आपण तुमच्या सर्वांच्या सहकार्याने ही ग्रामपंचायत तुम्ही आदरणीय पतंगरावजी कदम साहेबांच्या विचाराने या ठिकाणी निवडून दिली. ज्या ग्रामपंचायतीच्या सदस्यांना काही काळाकरता आपल्या सर्वांना सेवा करण्याची संधी दिली. आज हे सगळे आमचे सरपंच, जे आमच्या भगिनी आहेत, स्त्री आहेत, त्यांच्याबरोबर काम करणाऱ्या इतर काही ग्रामपंचायत सदस्य म्हणून आमच्या भगिनी काम करतायत, आमची इतर मंडळी त्यांच्या पाठीशी पुरुष मंडळी जी आहेत, ही सगळी मंडळी आज कदम साहेबांच्या विचाराने, आदरणीय मोहनराव कदम दादांच्या मार्गदर्शनाखाली आज गावात उत्तम प्रकारे सेवा करण्याचं काम करताय. याबद्दल मी ग्रामपंचायतीचं प्रथमतः मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांच्या कौतुक करतो. या ठिकाणी आप्पांनी प्रास्ताविक केलं आणि त्यांनी गावातले काही किरकोळ आणि काही महत्वाचे विषय आपल्या सर्वांच्या समोर मांडले. खरं आहे की मागच्या वेळेस सुद्धा एकदा दौरा झाला आणि अशाच चांगल्या काही का विकास कामांच्या निमित्ताने मी, बापू, आम्ही सगळेजण या आपल्या गावामध्ये उपस्थित होतो. आणि जो पुलाचा जो विषय मांडलेला आहे, जे त्या ठिकाणी ओढ्यावरती जो पूल आता आहे, किरकोळ जरी पाऊस पडला आणि त्या ओढ्यावरती पाणी आलं तर पहिलं आपला पूल वाह-, पूल वाहून जातो आणि पुढं मग निमसोड मधल्या लोकांना kadegaon मध्ये येणं जाणं जरा कठीण होऊन बसतं. आता या ठिकाणी kadegaon ला येणारी जाणारी संख्या जरा वाढली निमसोड, म्हणून या ठिकाणी त्यात काय कुणाचा दोष नाही, निमसोड kadegaon ला लागून असल्यामुळे या ठिकाणी संख्या जरा वाढलेली आहे. परंतु इतर सुद्धा दैनंदिन दळणवळण असेल, शेती, इतर काही उद्योग व्यवसाय करता असेल, कुणाला आरोग्य उपचारासाठी असेल, आपल्या लोकांना सातत्याने kadegaon ला हे जावं लागतं. आणि म्हणून या ठिकाणी आज मी तुम्हाला सांगू इच्छितो, गेल्या वर्षभरात काही गोष्टींमुळं कदाचित मतदारसंघातली इतर काही गावं असतील, इतर गावातली सुद्धा काही महत्वाचे विकासाचे प्रश्न असतील, या सगळ्या विषयांकडे सातत्याने लक्ष घालत असताना आमच्याही कुटुंबात काही दोन दुःखद प्रसंग घडले. त्या प्रसंगातही तुम्ही सगळी मंडळी आमच्या कुटुंबाच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहायला आम्हाला आधार दिला. हे किरकोळ पण अत्यंत महत्वाचं काम हे या ठिकाणी तुम्ही दिलेलं आहे. परंतु मी आज तुम्हाला जाहीरपणे सांगतो की कुठल्याही परिस्थितीत येणाऱ्या दिवाळीच्या आत तुमच्या सर्वांच्या साक्षीने नव्या पुलाचं भूमिपूजन सुरू केलं जाईल आणि ते काम लवकरात लवकर दिवाळीच्या आत सुरू केलं जाईल आणि ते लवकरात लवकर सुद्धा पूर्ण केलं जाईल. आणि ते कसं काम करून घ्यायचं ते मी आणि बापू आमच्या पद्धतीने बघतो, तुम्ही त्याची चिंता करू नका. आता आज तुम्ही सांगितला, आप्पा तुम्हाला जाहीरपणे सांगतो, आज सरपंचांनी तो विषय मांडला की अत्यंत कळकळीचा जो विषय लोकांचा पुन्हा तुम्हाला सांगण्याची वेळ येणार नाही, एवढं या ठिकाणी सांगतो.
ह्या पुलाचा आणि पुन्हा आपल्या केटीवेअरचा विषय जो आपण मांडला त्याच्या बाबतीत थोडंसं मला काय अधिकाऱ्यांना घेऊन बसावं लागेल केटीवेअरच्या बाबतीमध्ये. मी निमसोडमधले आपले जे काही प्रमुख नेतेगण असतील त्यांना कदाचित kadegaon ला येणाऱ्या दिवसात भेटून घेतो आणि मी बापूच्या केटीवेअरच्या प्रश्नाबाबतीत कसा मार्ग काढता येईल हे निश्चितपणे पाहतो. पण ओढ्यावरचं पूल तरी निश्चितपणे येणाऱ्या दिवसात आपण त्याचं काम सुरू करून ओढा नक्की देतो. आज खरं तुम्ही सगळी मंडळी आज नेहमीप्रमाणेच मोठ्या संख्येने या ठिकाणी गावात उपस्थित राहिलेला आहे. निमसोडमध्ये विधानसभेच्या निवडणुकीत काय झालं, कशाच्या तुलनेत किती मतं पडली, का कमी पडली, त्याच्या खोलात मला आज जायचं नाही. परंतु निश्चितपणे मला एवढं सांगायचंय की या संपूर्ण महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आदरणीय पतंगरावजी कदम साहेब, आदरणीय मोहनराव कदम दादांचा विचार आपण मनाशी बाळगून जो काही congress पक्षाचा विचार आहे तो मनात ठेवून मी काय पुन्हा एकदा आमदार म्हणून आपल्या palus kadegaon मतदारसंघाच्या सर्वसामान्य लोकांची, वडीलधाऱ्यांची, आमच्या तरुण पिढीची, माता भगिनींची सेवा करण्याची संधी मला दिली. त्या संधीचं एक सोनं करण्याचा प्रयत्न मी मनापासून या ठिकाणी करतो. सत्ता राज्यात आपली नाही, देशात सत्ता आपली नाही, ही जरी वस्तुस्थिती असली तर एक लक्षात ठेवा की आपल्या कदम साहेबांनी आयुष्यभर एवढी पुण्य मिळवलेली आहे, एवढं या ठिकाणी भल्या भल्यांचं आणि या ठिकाणी गोरगरिबांची कामं केलेली आहेत की तो गोरगरिबांचा आशीर्वाद, ही ताकद माझ्या अंगात आहे. आणि मग सत्ता असो किंवा नसो, या ठिकाणी आपल्या मतदारसंघापुरतं, आपल्या गावापुरतं लागेल तो विकास निधी ह्या ना त्या माध्यमातून इथं खेचून आणण्याकरता कुठे मी कधी कमी पडणार नाही. मग याची फार चिंता तुम्ही करू नका. जर मी लढण्यास तयार असेल तर तुम्ही माझ्या पाठीशी उभे राहा. कुठलाही एक रुपयाचा विकास निधी सुद्धा निमसोड गावाला मी कमी पडून देणार नाही. आज आपल्या गावामध्ये साहेबांनी ज्या उभ्या केलेल्या संस्था असतील, आज आपण डॉक्टर पतंगराव कदम सोनीरा सहकारी साखर कारखाना चालवतो, बापू तिथे संचालक म्हणून आज काम करतायत. या कारखान्याच्या माध्यमातून ऊसाच्या बाबतीत असेल, आज शिक्षण व्यवस्था असेल, आरोग्य व्यवस्था असतील, या ह्या सगळ्या व्यवस्थेच्या व्यतिरिक्त आज शासन दरबारी जे काय असेल ती विकास कामं या ठिकाणी आपण गावात या ना त्या माध्यमातून करतोय आणि म्हणून ही कामं होत जाणार. एखादं काम आज होईल, एखादं काम उद्या होईल. ज्याला महत्वाचं काम आहे ते तातडीने केलं पाहिजे, ह्यात काही कुणाचं दुमत नाही. आणि मग ही सगळी कामं येणाऱ्या दिवसात निश्चितपणे या ठिकाणी केली जातील. मला आपल्याला सांगायचं, येणाऱ्या दिवसात आता गणेश उत्सवाचा सण सुरू होतो, गणपतीचा सण झाला तर सप्टेंबर महिन्यात पुन्हा नवरात्राचा सण आहे. पाच सप्टेंबरला खरं येणाऱ्या दिवसात आम्ही पाच सप्टेंबरला गेल्या वर्षी आपण लोकतीर्थ या ठिकाणी साहेबांच्या नावाचं स्मारक हे आपण palus kadegaon च्या जनतेच्या त्यांच्या आठवणीत करता आपण सुपूर्द केलेलं होतं.
या लोकतीर्थाच्या स्मारकाला पाच सप्टेंबरला एक वर्ष होतं आणि मी आणि बापू आणि सगळ्या तालुक्यातल्या आणि मतदारसंघातल्या कार्यकर्त्यांनी आम्ही ठरवलंय त्याची आठवण म्हणून पुन्हा एक चांगला कार्यक्रम त्या ठिकाणी आपल्याला करायचा. त्या कार्यक्रमासाठी सुद्धा आपण सगळ्यांनी तिथे उपस्थित राहावं अशी माझी नम्र विनंती आपल्या सर्वांना राहणार आहे. आणि मग एका नव्या जिद्दीने, नव्या जोमाने या ठिकाणी आपल्याला आता कामाला लागायचं. येणाऱ्या काळात कदाचित जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीला आपल्याला सामोरे जावं लागेल. आज आपल्या सर्वांचे नेते राहुलजी गांधी तिथं आज देशामध्ये त्यांनी परवा जी पत्रकार परिषद घेतली, जे काय निवडणुकींमध्ये घडलंय ह्या बाबतीत आज संपूर्ण देशामध्ये एक वादळ उठल्यागत झालेलं आहे. आणि म्हणून जो मतदानाचा अधिकार, जो स्वातंत्र्य लढ्यामध्ये आपल्या स्वातंत्र्य सैनिकांनी, congress पक्षाच्या तत्कालीन स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्याला सगळं प्राणाची आहुती देऊन आपल्याला मतदानाचा अधिकार दिला, आज त्या मतदानाच्या अधिकारावरच कोणतरी आज चोरी करण्याचा प्रयत्न करतोय, कोणतरी आज या ठिकाणी घाला घालण्याचा प्रयत्न करतोय. अशा परिस्थितीत एक नेता या ठिकाणी आज खंबीरपणे आज ही लढाई लढतोय आणि तुमच्या आमच्या सगळ्यांची नैतिक जबाबदारी या लढाईमध्ये आपण सगळ्यांनी जो मतदानाचा अधिकार आहे तो दुसऱ्याने कुणी घेता कामा नये. तो या देशाच्या गोरगरिबाला, प्रत्येक जाती धर्मातील माणसाला जो काय जो मतदानाचा अधिकार आहे तो त्यांनी हक्काने स्वतःहून बजावला पाहिजे. या दृष्टीने आपल्याला पुढे लढाई लढायची. आणि म्हणून या ठिकाणी आपण तुम्ही म्हणाला की विधानसभेला कुठेतरी आम्ही काही कारणामुळे कमी पडलो असेल, त्याचं आत्मपरीक्षण कधीतरी आपल्याला करायलाच पाहिजे. कारण आपण चुकतोय का, कार्यकर्ते चुकतायत का, किंवा लोक आपल्यापासून दूर होत आहेत का, हे सगळं आपण शोधू. आणि एखादा आपला माणूस जर चुकून आपल्यापासून दूर होत असेल तर कधी समजून सांगून, त्याला प्रेमाने सांगून या ठिकाणी योग्य दिशेने आपण आपल्याला सोबत घेऊ, हे आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे. आणि म्हणून आता विधानसभेत किती मतं पडली याची मला चिंता नाही, पण येणाऱ्या जिल्हा परिषदमध्ये माझ्या मला जे मताधिक्य दिलं त्याच्याहून कमीत कमी जास्त आपल्या सगळ्या गावांनी दिलं पाहिजे, ही जबाबदारी कंबर आणि त्याच्याकरता आपल्या सगळ्यांनी आता पुन्हा एकदा सर्वसामान्य लोकांच्या घरापर्यंत पोहोचण्याची आवश्यकता आहे. खरं सांगायचं म्हणलं तर गोरगरिबांच्या फार मोठ्या अपेक्षा नसतात. प्रत्येक जण आपापल्या प्रपंचात अडकलेला असतो. कुणाची उत्तम शेती असते, कुणाचं दुकान असतं, कुणाचा आणखी काहीतरी व्यवसाय असतो, प्रत्येक जण आपापल्या पद्धतीने अडकलेला. आणि या सगळ्या कामामध्ये या ठिकाणी आज फक्त त्या किरकोळ अपेक्षा असतात लोकांच्या, त्या तुम्ही आमच्यापर्यंत पोहोचवणं आणि आम्ही ते सोडवणं हे माझं आणि शांताराम बापूंचं आणि आम्हा कदम कुटुंबाचं एक नैतिक कर्तव्य. आज मला एका विशेष गोष्टीचा उल्लेख करायचा. तुम्ही सगळ्यांनी मला इथं गावात दिली. सुरुवातीला पाऊस पडत होता, आम्ही बापूंना गाडीत म्हणालो, बापू आता पाऊस पडतोय, कार्यक्रम कसा होणार? पण नेमका आम्ही निमसोड गावची शिवेत आत आलो आणि पाऊस थांबला. म्हणजे आज खरं तर आज हा योग चांगला होता.
जे काय तुम्ही जिल्हा परिषदची शाळा आज आपले मुख्याध्यापक ढेकळे ढेकळे सर जे मुख्याध्यापक आणि त्यांचे सर्व शिक्षक सहकारी या ठिकाणी अत्यंत चांगल्या पद्धतीने चालवत आहेत, त्यांचं विशेष अभिनंदन कौतुक आपण सगळ्यांनी करायला पाहिजे. आणि म्हणून मला असं वाटतं की आज प्रातिनिधिक स्वरूपावर माझं मनोगत झालं तर मी ग्रामपंचायत सदस्यांना विनंती करेल की ढेकळे सरांचा सुद्धा सत्कार आपण या ठिकाणी आज करावा असं निश्चितपणे माझं म्हणणं आहे. कारण मला वाटतं जिल्हा परिषदची पटसंख्या आपल्या गावाची साठच्या दरम्यान ती अडुसष्ट पासून ती तुम्ही आता एक्क्याण्णव ब्याण्णव पर्यंत गेली, म्हणजे आता विद्यार्थी संख्या वाढली. एकीकडे आपण पाहतो किंवा आम्ही पाहतो की दुर्दैवाने आता जिल्हा परिषदच्या शाळांमधली विद्यार्थी संख्या ही काही कारणामुळे हळूहळू कमी होत चालली. लोकांचा ओढा इंग्लिश मिडियमकडे, लोक वेगवेगळ्या खाजगी शिक्षण संस्थांच्या शाळांमध्येही मुलं आपले टाकण्याचा विचार करत असतात. पण जिल्हा परिषदच्या शाळांमध्ये मॉडेल स्कूलच्या माध्यमातून जी योजना तत्कालीन आपल्या जिल्हा परिषदचे सीओ जितेंद्र धोडी यांनी खरं चांगल्या पद्धतीने राबवली, आता ते पुण्याचे जिल्हाधिकारी आहेत, आणि त्या मॉडेल स्कूलमध्ये सुद्धा आपली शाळा बसवण्याचं काम जे आपल्या शिक्षकांनी केलं आणि त्या शिक्षकांना मदत म्हणून हातभार म्हणून जे गावातल्या लोकांनी जे काही कुणीतरी बोर्ड दिला, गणेश मंडळ ना, कुणीतरी अमर गणेश मंडळांनी बोर्ड दिला, कुणी संगणक दिले, कुणी कमान दिला, कुणी साहित्य दिलं, म्हणजे जे काय असेल ते प्रत्येक आपल्या गावातल्या व्यक्तीने त्याच्या त्याच्या परीने जे शक्य असेल, तर कुणीतरी मी पाहिलं बादल्या सुद्धा दिलं, ते सगळं जर जे काही शक्य आहे ते असं आपापल्या परीने दिलं. आणि खरोखरच निमसोडकरांचं सुद्धा मी मनापासून कौतुक करेल. आणि म्हणून आज शेवटी मला बोलवलंय म्हणजे काहीतरी माझ्याकडे घेतलं पाहिजे ना, आता नुसतं उद्घाटन भूमिपूजन करून उपयोग नाही. तर आज जी शाळा आपल्या गावातल्या एक नवीन पिढी घडवत असते, त्यांना शिक्षण देण्याचं काम करत असते, त्या शाळेला तर आज तुम्ही गावकऱ्यांनी मोठा हातभार लावलेला आहे, त्या शाळेला संगणक पाहिजे. मागून मागून विश्वजीकडे संगणक मागू नका, तुम्ही संगणक मागितले मी तुम्हाला पाच लाख रुपये देऊन टाकतो शाळेत ट्रस्टच्या माध्यमातून. पण हे सगळं मी आज का करतोय, कारण मला प्रेरणा मिळाली ती फाईल बघितल्यानंतर. ज्या गावातल्या लोकांनी खरं त्या शाळेमध्ये हातभार लावला त्या लोकांचं खरं कौतुक आपण टाळ्या वाजवून केलं पाहिजे. कुठेतरी आज मला प्रेरणा मिळाली की गाव जर ह्यात सहभागी होत असेल या शाळेमध्ये तर निश्चितपणे या अशा गावातल्या चांगल्या उपक्रमामध्ये आमचाही कुठेतरी हातभार राहायला पाहिजे. मी येईल ना येईल मला माहित नाही, पण शांताराम बापूंच्या हस्ते पाच लाखाचा चेक गणेश उत्सवाच्याच काळात आम्ही घेऊन टाकतो, एवढं या ठिकाणी आज सांगतो. सगळी मंडळी या ठिकाणी आज मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात. आपल्या आपल्या सर्वांचा मनापासून आभार मानतो. वेळ कमी, पुढे मला तडसरला जायचंय आणि गावात सुद्धा kadegaon ला जाताना मला या ठिकाणी थांबायचंय. तर आपण सगळ्या मंडळींचं मनापासून आभार मानतो. इतर काही किरकोळ विषय चुकून माझ्याकडनं राहिले असतील उल्लेख करायचा तर ते काय kadegaon लांब नाही, आणि म्हणून kadegaon कधीतरी पुन्हा आपण बैठक करूया. आणि काय इतर किरकोळ विषय असतील कुणाचे निश्चितपणे या ठिकाणी मार्गी लावूया. सोसायटीच्या बाबतीत सुद्धा आपण मी सांगितलं, चेअरमन कुठे सत्कार झाला, तुम्ही म्हणजे अर्थमंत्री आहेत गावाचे, बसा बसा. म्हणून अर्थमंत्र्यांच्या कारकिर्दीमध्ये काहीतरी झालं पाहिजे. आता जमीन घेतली बरोबर, इमारत बांधायची आपल्याला. ठीक आहे, तुम्ही बापू जेव्हा चेक द्यायला येतील त्या दिवशी आणि त्या दिवशीच मग आपण या ठिकाणी तुमचं लोकवर्गणी झाला थोडीशी झाली पाहिजे. लोकवर्गणी लोकांचा सहभाग हा महत्वाचा असतो आणि जेवढी लोकवर्गणी सोसायटीच्या इमारतीला तुम्ही थोडीफार गोळा कराल तेवढं तुम्हाला शक्य असेल त्याच्यावर vishwajeet kadam तुम्हाला मदत करेल. म्हणून हे गाव चांगल्या विचाराचं गाव आणि चांगल्या विचाराचं आपल्याला ठेवायचंय एवढं लक्षात ठेवा. आणि म्हणून कुठल्या तरी वेगळ्या तात्पुरत्या असणाऱ्या निवडणुकीच्या काळापुरतं फक्त जी लोक आपल्याला येऊन येतात काहीतरी सांगतात त्याला आपल्याला बळी पडायचं नाही. चांगल्या विचाराचं असणारं गाव, त्या गावाला चांगलं यापुढे अधिक चांगलं विकसित आपल्याला करायचंय आणि ते तुम्ही आम्ही एकत्रित मिळून करायचं. म्हणून या ठिकाणी आज स्वर्गीय मोहन करांडेंचं सुद्धा आठवण या ठिकाणी आम्हाला येते, कारण खरं त्यांची सारखी धडपड असायची. मला असं वाटतं की बापूंचे ते राईट हँड होते, बापूंचे बरेच राईट हँड आहेत, दादांच्या बरोबर सुद्धा त्यांनी फार जवळून काम केलं. अशी जुनी मंडळी खरं ज्यांनी ऐंशीच्या दशकातला काळ जेव्हा कदम साहेबांकडे राजकारणात काही नव्हतं त्यातल्या सुरेश चेअरमन इथं आहेत, अशी अनेक जुनी मंडळी आहेत तालुक्यामध्ये ज्यांनी जुन्या पद्धती वेळेस साहेबांना आणि दादांना मोठं या ठिकाणी आधार दिला, मदत केली. अशा अनेक मंडळी या ठिकाणी आज आहेत. त्या सगळ्या या ठिकाणी स्वर्गीय मोहन करांडेंची आठवण निश्चितपणे या ठिकाणी येते. आज सगळी तुम्ही तरुण कार्यकर्ते चांगल्या पद्धतीने काम आज ज्येष्ठांच्या मार्गदर्शनाखाली करताय, त्याबद्दल सगळ्या ज्येष्ठांचेही मी आभार मानतो, अभिनंदन करतो आणि सगळ्या तरुण कार्यकर्त्यांना शुभेच्छा देतो. आणि ह्या येणाऱ्या पूर्ण येणाऱ्या दिवसांमध्ये बापू आपला हा कार्यक्रम पुन्हा मला शक्य झालं तरी मी येण्याचा प्रयत्न करेन, परंतु गणेश उत्सवामध्ये मला माहिती आहे की दिवस चांगले आहेत म्हणून मी चेक देण्याचा कार्यक्रम करतोय, पण जेवण मला त्या दिवसात मिळणार नाही, जे हवं ते म्हणून गणपती नंतर येतो. म्हणून या ठिकाणी पुन्हा डबल येण्याचा योग निश्चितपणे बापूंना आणि मला मिळेल. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे आभार मानतो थांबतो. जय हिंद, जय maharashtra.